तेवीस नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर तब्बल तीन आठवड्यांनी मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त लागलेला आहे. आज पंधरा डिसेंबरला विधानसभेच्या नागपूरमधल्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला देवेंद्र फडणवीस सरकारचा बहुचर्चित मंत्रिमंडळ विस्तार होतोय. या विस्तारात भाजपला एकूण एकवीस, शिंदेंच्या शिवसेनेला बारा आणि राष्ट्रवादी अजित पवारांना दहा मंत्रिपदं मिळतात. यामध्ये आतापर्यंत भाजपच्या एकोणीस, शिंदेंच्या शिवसेनेच्या अकरा तर अजितदादांच्या सहा नेत्यांना मंत्रिपदासाठी फोन गेल्याची माहिती आहे. खरं तर एकोणीसशे एक्क्याण्णव साली नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात एकदा मंत्रिमंडळाचा विस्तार झालेला, पण आता फडणवीसांचं संपूर्ण मंत्रिमंडळच नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात शपथ घेत आहे. यामध्ये शिंदेंच्या शिवसेनेच्या गेल्या मंत्रिमंडळातील तीन जणांचा पत्ता कट होताना पाहायला मिळतोय. तानाजी सावंत, अब्दुल सत्तार आणि दीपक केसरकर यांचा पत्ता कट झाल्याची माहिती मिळतेय. तर शिंदेंच्या शिवसेनेकडे अनेक नवीन नेत्यांना सुद्धा या मंत्रिमंडळ विस्तारात संधी मिळणार आहे. एकंदरीत एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे होणारे अकरा मंत्री नेमके कोण असणार आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. एकीकडे एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर आता शिंदेंच्या शिवसेनेतनं मंत्रिपदासाठी वर्णी लागली आहे ती उदय सामंत यांची. रत्नागिरी विधानसभेतनं दोन हजार चार पासून पाच टर्म आमदार राहिलेले उदय सामंत महाविकास आघाडी आणि महायुती सरकारमध्ये मंत्री राहिलेले आहेत. त्यांनी उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्रालय आणि उद्योग मंत्री म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. एकीकडे कोकणामधनं दीपक केसरकर यांना डच्चू देण्यात आलेला असताना उदय सामंत यांनी मात्र आपली जागा कायम राखण्यात यश मिळवल्याचं पाहायला मिळतंय. उदय सामंत हे एकनाथ शिंदेंचे निकटवर्तीय मानले जातात. त्यांच्या रूपाने कोकणाला या ठिकाणी मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. या यादीतलं दुसरं नाव आहे ते म्हणजे प्रताप सरनाईक. ठाण्यातल्या ओवळा माजिवडा मतदारसंघातनं सलग चार वेळा आमदार राहिलेले प्रताप सरनाईक यांच्या गळ्यात सुद्धा पहिल्यांदाच मंत्रिपदाची माळ पडलेली आहे. राजकारणात येण्याआधी त्यांनी आधीपासूनच बांधकाम व्यावसायिक म्हणून प्रसिद्धी मिळवलेली होती. नगरसेवक म्हणून राजकीय सुरुवात करणारे सरनाईक दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा आमदार झाले. त्यांनी शिवसेनेच्या बंडामध्ये एकनाथ शिंदेंना भक्कम साथ देण्याचा निर्णय घेतला. आता त्यांची पहिल्यांदाच मंत्रिमंडळात वर्णी लागल्याचं बघायला मिळतंय. खरं तर बंडाच्या आधी भाजपसोबत जाण्यासाठी उद्धव ठाकरेंना पत्र लिहिणारे पहिले नेते हे प्रताप सरनाईकच होते. त्यानंतर काहीच दिवसात बंड झालं, पण पहिल्या मंत्रिमंडळात त्यांना संधी मिळाली नाही. आता मात्र चोवीसच्या विधानसभेनंतर प्रताप सरनाईक यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडतीये. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेतनं मंत्री होणारं पुढचं नाव आहे शंभूराज देसाई यांचं. सातारा जिल्ह्यातल्या पाटण विधानसभा मतदारसंघातनं आमदार असलेले शंभूराज देसाई हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात. दोन हजार चार पासून चार टर्म आमदार असलेल्या देसाईंनी यापूर्वी राज्य गृहमंत्री आणि उत्पादन शुल्क या विभागाचं मंत्रीपद सांभाळलेलं आहे. बंडामध्ये साथ देणारे देसाई हे शिंदे सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री होते. आता पुन्हा एकदा सातारा जिल्ह्याला प्रतिनिधित्व देत शंभूराज देसाई यांना शिंदेंनी मंत्रिपदाची संधी दिली आहे. यानंतर शिंदेंच्या शिवसेनेतनं मंत्रिपदाच्या यादीतलं नाव समोर आलंय योगेश कदम यांचं.
आमदार yogesh kadam हे रत्नागिरीतल्या दापोली मतदारसंघातनं दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. ते शिवसेनेचे फायर ब्रँड नेते माजी मंत्री रामदास कदम यांचे चिरंजीव आहेत. खरं तर रामदास कदम यांनी सेनेतल्या बंडानंतर शिंदेंची साथ देत उद्धव ठाकरेंवर जोरकसपणे टीका केलेली होती. त्यामुळं या पिता पुत्राच्या जोडीला न्याय देण्यासाठी रामदास कदमांच्या मुलाला या ठिकाणी मंत्रिपदाची शिंदेंनी संधी दिली आहे असं म्हटलं जात आहे. मंत्रिपदाच्या यादीतलं पुढचं नाव आहे ते आशिष जयस्वाल यांचं. आशिष जयस्वाल हे दोन हजार एकोणीस मध्ये रामटेकमधनं अपक्ष म्हणून निवडून आलेले, पण चोवीसला मात्र ते शिंदेंच्या सेनेकडनं निवडून आलेत. शिवसेनेत फूट पडल्यावर काही अपक्ष आमदारांनी शिंदेंची साथ दिलेली, त्यामध्ये आशिष जयस्वाल यांचाही समावेश होता. आता चोवीसच्या विधानसभेसाठी त्यांनी थेटपणे शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला, धनुष्यबाणावर निवडणूक लढवली आणि ते आमदार झाले. खरं तर त्यांना रोखण्यासाठी सुनील केदारांनी चांगलीच फिल्डिंग लावलेली, पण महाविकास आघाडीतला अंतर्गत कलह त्यांच्या पथ्यावर पडला. आता विदर्भातला सेनेचा एक महत्त्वाचा चेहरा म्हणून जयस्वाल यांची ओळख आहे. विदर्भात सेनेचा विस्तार करण्याच्या हेतूनेच या ठिकाणी जयस्वालांना मंत्रिपदाची संधी दिली आहे असं म्हटलं जात आहे. यानंतरचं पुढचं नाव आहे ते बहुचर्चित असं भरत गोगावले यांचं. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यावर गोगावलेंनी शिंदेंना साथ दिली, त्यामुळे शिंदेंच्या पहिल्या मंत्रिमंडळात गोगावले मंत्री होतील असं म्हटलं जात होतं. पण त्यानंतर झालेल्या विस्तारात त्यांना काही मंत्रिपदाची संधी मिळाली नाही. महायुती सरकारमध्ये पहिल्या दिवसापासूनच मंत्रिपदाची आशा असलेल्या गोगावलेंची एस टी महामंडळावरती बोळवण करण्यात आली. त्यातनं त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा सुद्धा देण्यात आला, पण ते मंत्री झाले नव्हते. आपल्या मंत्रिपदाचा कोट रेडी आहे असं सांगणाऱ्या गोगावलेंचं मंत्रिपदाचं स्वप्न अखेर पूर्ण झालंय. पण आता पुढच्या काळात रायगडच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे असणार की भरत गोगावले यावरनं अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेनेत वादंग रंगण्याची चिन्ह ही निर्माण झाली आहेत. यानंतरचं पुढचं नाव आहे ते पश्चिम महाराष्ट्रातल्या कोल्हापूर जिल्ह्यातनं प्रकाश आबिटकरांचं. राधानगरी मतदारसंघातनं दोन हजार चौदा पासून सलग तीन टर्म आमदार असलेल्या प्रकाश आबिटकर यांची सुद्धा मंत्रिपदी वर्णी लागली आहे. एकीकडे कोल्हापूर जिल्ह्यात सतेज पाटलांची ताकद असतानाही यंदा महायुतीनं महाविकास आघाडीचा दहा शून्य असा कोल्हापुरात सुपडा साफ केला. शिंदेंनी कोल्हापुरात विशेष ताकद लावलेली. राजेश क्षीरसागर, प्रकाश आबिटकर, चंद्रदीप नरके अशा आपल्या सगळ्या उमेदवारांना त्यांनी निवडून आणलं. राधानगरीतनं आमदारकीची हॅट्रिक केलेल्या आबिटकरांना निवडणुकीच्या प्रचारामध्ये राधानगरी विधानसभा मतदारसंघात तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांना पुन्हा निवडून दिलं तर त्यांना मंत्रिपदाचा बॅकलॉग हा भरून काढला जाईल असा शब्द दिलेला. आता तोच शब्द एकनाथ शिंदेंनी आबिटकरांच्या बाबतीत मंत्रिपदाचा पूर्ण केलाय असं चित्र दिसतंय. यानंतरचं पुढचं नाव आहे दादा भुसेंचं. दादा भुसे हे एकनाथ शिंदेंचे विश्वासू नेते समजले जातात. मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातनं प्रस्थापितांना धक्का देत भुसेंनी राज्यामध्ये आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. सलग पाच वेळा आमदार असलेल्या भुसेंनी चौदाच्या फडणवीस सरकारमध्ये ग्रामविकास राज्यमंत्रीपद भूषवलंय. त्यानंतर महाविकास आघाडीत ठाकरेंच्या नेतृत्वात त्यांच्याकडे कृषी मंत्रीपद देण्यात आलं.
शिंदे सरकारमध्ये सार्वजनिक उपक्रमांसह बांधकाम मंत्रीपद त्यांनी भूषवलंय. दरम्यान मधल्या काळात एकनाथ शिंदेऐवजी ज्येष्ठतेच्या मुद्द्यावर दादा भुसे उपमुख्यमंत्री होतील अशाही चर्चा झाल्या. पण शिंदेंचे विश्वासू असलेल्या भुसेंवरती पुन्हा या ठिकाणी विश्वास दाखवत शिंदेंनी त्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलंय. यानंतरचं पुढचं नाव आहे गुलाबराव पाटलांचं. शिवसैनिक असलेले गुलाबराव पाटील एकोणीसशे ब्याण्णवला पंचायत समिती सदस्य झाले. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याण्णवला जिल्हा परिषद सदस्य झाले. पाटलांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये विधानसभा लढवली आणि ते आमदार झाले. त्यानंतर दोन हजार नऊचा अपवाद वगळला तर गुलाबराव पाटील पाच टर्म आमदार झालेले आहेत. फडणवीस सरकारमध्ये दोन हजार सोळा ते एकोणीस या काळात गुलाबराव पाटलांनी सहकार राज्यमंत्री म्हणून काम केलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये त्यांनी पाणी पुरवठा आणि शिंदे सरकारमध्ये सुद्धा पाणी पुरवठा स्वच्छता हे कॅबिनेट मंत्रीपद त्यांनी सांभाळले. सातत्यानं आपल्या वक्तव्यांनी चर्चेत असणारे गुलाबराव पाटील यंदा मंत्री होतील का याविषयी शंका होती, पण पुन्हा एकदा त्यांच्यावरती विश्वास दाखवत शिंदेंच्या शिवसेनेकडनं त्यांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे. पुढचं शिंदेंच्या शिवसेनेतलं आश्चर्यकारक नाव आहे संजय राठोड यांचं. संजय राठोड हे दिग्रस विधानसभेतनं सलग चार वेळा निवडून आलेले आहेत. खरं तर महाविकास आघाडी सरकारमध्ये मंत्री असणारे संजय राठोड हे पूजा चव्हाण प्रकरणात अडचणीत आले होते. त्यानंतर भाजपच्या नेत्या चित्रा वाघ यांनी त्यांच्या विरोधात रान उठवलेलं. अखेर ठाकरेंनी त्यांचा राजीनामा सुद्धा घेतलेला होता. पण त्यानंतर झालेल्या बंडात राठोडांनी शिंदेंना साथ दिली आणि ते भाजपच्या मांडीला मांडी लावून बसले. तेव्हा त्यांना मृदा आणि जलसंधारण मंत्रीपद मिळालं. पण आता त्यांना मंत्रीपद मिळणार नाही, राठोड हे नापास मंत्री आहेत अशा चर्चा जोरदार रंगल्या. पण राठोड यांनी पुन्हा मंत्रीपद मिळवण्यात यश मिळवल्याचं दिसतंय. यंदा त्यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला होता. बंजारा समाजाकडनं सातत्याने त्यांना मंत्रीपद दिलंच जावं अशी मागणी शिंदेकडे करण्यात आली होती आणि त्याच मागणीला यश मिळत या ठिकाणी राठोड पुन्हा मंत्री होतात. यानंतर पुढचं शिंदेंच्या शिवसेनेतलं नाव आहे संजय शिरसाटांचं. अखंड शिवसेनेतल्या बंडानंतर एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेची बाजू जोरदारपणे मांडणारे संजय शिरसाट यांची मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आहे. बंडामध्ये शिंदेंना साथ देणाऱ्या शिरसाटांना सुरुवातीच्या काळात मंत्रिपद अपेक्षित होतं, पण अजित पवार गट सोबत आल्याने त्यांच्या स्वप्नांवरती पाणी फिरलं. असं असतानाही त्यांनी संयम बाळगल्याचं बघायला मिळालं. शेवटच्या क्षणी त्यांची सिडकोच्या अध्यक्षपदी वर्णी लागली. शिरसाट हे छत्रपती संभाजीनगर पश्चिममधनं नऊ पासून चार टर्म आमदार आहेत. एकीकडे संभाजीनगर जिल्ह्यातनं अब्दुल सत्तार यांचा पत्ता कट झालेला असताना शिरसाटांना मात्र मंत्रिपदाची लॉटरी लागलेली आहे. एकूणच एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडनं या अकरा जणांना मंत्रिपदाची संधी देण्यात आली आहे हे स्पष्ट होत आहे. आता एकनाथ शिंदे हे स्वतःकडे नेमकं कोणतं खातं ठेवतात, आपल्या नेतृत्वातल्या नेत्यांना कोणत्या खात्यांवरती या ठिकाणी मंत्री करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महत्त्वाच्या तीन नेत्यांचा पत्ता कट करण्यात आलाय, ज्यांना भाजपच्या सांगण्यावरनं मंत्रिपद देण्यात आलं नाही अशी चर्चा होतीये, त्या नेत्यांना या ठिकाणी कशा पद्धतीने एकनाथ शिंदे पुनर्वसन त्यांचं करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीतच शिंदेंच्या शिवसेनेतल्या या मंत्रिमंडळाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.